नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे. एच आर मध्यम स्टेपल आवक आली पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली एकशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे manwat जात आहे. लोकल आवक आली बत्तीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार दोनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आली दोन हजार दोनशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली पाचशे पाचशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आली नऊ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली सात हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली चारशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.